नमस्कार आहे. हा व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर आम्ही सांगितलेली माहिती जर तुम्हाला चुकीची वाटलेली असेल किंवा खोटी वाटली तर या व्हिडिओला लाईक करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. मित्रो, आज जी आपल्याला अपडेट मिळालेली आहे ती पहिली आहे पगारासंदर्भामध्ये, दुसरी महत्त्वाची ती म्हणजे परमनंट होण्यासंदर्भामध्ये आणि तिसरी म्हणजे आपण काल लाईव्ह केल्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी जे शंका समाधान आपल्याला विचारलेले होते तर त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. पुढचे 15 मिनटं आपण या ठिकाणी ही चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न असा होता की सर, आता 3 महिने पूर्ण होणार आहेत आणि 3 महिन्यानंतर पुन्हा परमनंट होण्याची शक्यता आहे का? तर मित्र हो, आज आम्ही पुन्हा एकदा जिल्ह्याच्या ऑफिसला व्हिजिट करून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे आणि सोबत आम्ही GRची कॉपी देखील काढली. GRच्या कॉपीमध्ये देखील तसं स्पष्ट नमूद आहे की हा प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्यांचा आहे, त्यामुळे 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा नियुक्ती मिळेल याचे चान्सेस थोडेसे कमी आहेत. आता राज्य शासनाने असं म्हटलेलं आहे, तो GR जर आपण व्यवस्थित वाचला तर, की आपल्याला विद्यार्थ्यांच्या अंगी कौशल्य निर्माण करायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेला एखादा फ्रेशर विद्यार्थी असतो आणि तो नोकरीसाठी अप्रोच करतो, बरोबर आहे, म्हणजे 12वी झाल्यानंतर किंवा D.Ed B.Ed झाल्यानंतर, तर त्याला तात्काळ नोकरी मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे की तो आपल्याला अनुभव सर्टिफिकेट मागतात, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मागतात. तर मग अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांकडे ते नसते आणि मग केवळ म्हणजे शिक्षण आहे, शैक्षणिक अर्हता आहे, पोटेन्शियल्स आहेत, परंतु फक्त आणि फक्त अनुभवाचं पत्र नाही, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट नाही, म्हणून त्यांना नोकरी दिल्या जात नाही. असं महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांसोबत होऊ नये म्हणून राज्य शासनाने अतिशय महत्त्वाकांक्षी असलेली ही योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना त्या ठिकाणी आणलेली होती आणि तिला महाराष्ट्रभर या ठिकाणी ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणतः लागू करण्यात आली. आणि मग त्यानंतर 10 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. 10 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला माहिती असेल, सर्वांना कल्पना असेल की 1,10,000 विद्यार्थ्यांची नियुक्ती या कार्यप्रशिक्षण योजनेमार्फत झाली. त्यांना 6,000, 8,000 आणि 10,000 विद्यावेतन देण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. परंतु मी तुम्हाला सांगतो की आज 3 महिने जॉईन झाल्याच्यानंतर अनेक मित्रांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. आपण काल जी अपडेट दिली होती त्यामध्ये एक भर पडलेली आहे, ते म्हणजे लातूर, नागपूर आणि धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये पगार झालेला आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या ठिकाणी पगार झाले असल्याची माहिती आपल्याला मिळाली. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे पगार झालेले आहेत, परंतु इतर सर्व जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचा पगार व्हायचा बाकी आहे. माझे काही असे मित्र आहेत की ज्यांचा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा पगार झालेला आहे. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की 3 महिन्यानंतर जर आपल्याला म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळाल्याच्या नंतर प्रशस्तीपत्रक त्या ठिकाणी आपलं हे अनुभव प्रमाणपत्र आपल्याला मिळेल, परंतु मग त्यानंतर काय, तर आपल्याला प्रोफाईलवरती जाऊन जी हाय जी आपण अपडेट घेत आहोत, ठीक आहे, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपण ज्या गोष्टीचं प्रशिक्षण घेतलं, समजा मी जिल्हा परिषद शाळेवरती काम केलेलं ऑलरेडी असेल, तर अशा परिस्थितीमध्ये मला पुन्हा जिल्हा परिषद शाळेवरती नियुक्ती मिळणार नाही, तर त्या व्यतिरिक्त मला दुसरं कुठलंही स्किल घ्यावं लागेल. हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, हे विद्यार्थ्यांनी जाणून घ्यावं. जर समजा आपण ज्या ठिकाणी ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही सध्या कार्यरत आहात त्याच ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला स्किल प्राप्त करून घेण्यासाठी नियुक्ती मिळणार नाही. आता अनेक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे, नमस्कार सर, नमस्कार. अनेक असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करतो आहे त्याच आस्थापनेमध्ये आम्हाला पुन्हा 6 महिन्याचा कालावधी वाढवून द्या. तर मित्र हो, तांत्रिकदृष्ट्या हे शक्य होणार नाही, आपल्याला दुसऱ्या आस्थापनेवरती जावं लागेल. जर तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात, कार्यरत सध्या आहात, त्या आस्थापनेने असं म्हटलं की ठीक आहे, आम्ही यांचा पगार द्यायला तयार आहोत आणि यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, ते आता आमच्याच इथे रुजू राहतील. तर अशा परिस्थितीमध्ये मंगलप्रभात लोढा यांनी जो स्टेटमेंट केलेलं होतं की आमचा असा हेतू आहे की किमान 50% विद्यार्थ्यांना पुन्हा त्याच ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी. तर ते तांत्रिकदृष्ट्या थोडंसं कठीण यासाठी आहे की जर समजा मी आहे आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये मला काम करायचं आहे, ठीक आहे, आणि जिल्हा परिषद शाळेने सुद्धा सांगितलं की हा विद्यार्थी चांगला आहे आणि आम्हाला या ठिकाणी परमनंटली रुजू करून घ्या, परंतु तो विद्यार्थी त्या ठिकाणी परमनंट रुजू झाल्याच्या नंतर त्याची पगार कोण करणार? मग जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक करणार का? नाही. त्या शाळेमधील शिक्षक करणार का? नाही. मग त्या विद्यार्थ्याच्या पगाराची सोय कोणाला करावी लागणार आहे? शासनाला करावी लागणार आहे. आणि शासन कधीही कोणालाही नियुक्ती देण्याच्या पूर्वी त्या ठिकाणी निश्चितच काही पात्रता मागतो. मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक सांगतो शिक्षकांचं, जे D.Ed. B.Ed. झालेले कार्यकर्ते होते, म्हणजे शिक्षक होते, विद्यार्थी होते. सर, मी धाराशिव जिल्ह्यात राहतो आणि माझा पगार अजून झाला नाही, 2 महिन्याचा केव्हा येणार? सर, मी तुम्हाला सांगतो, आपण धाराशिव, अहिल्यानगर दोन्ही जिल्ह्यांचा मी या ठिकाणी अपडेट घेतलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे पगार झालेले आहेत आणि त्या ठिकाणच्या मला मित्रांनी असं सांगितलं की आरोग्य विभागाचा पगार व्हायचा बाकी आहे, बाकी इतर जणांचे पगार झालेले आहेत. तर तुम्ही कोणत्या आस्थापनामध्ये काम करता ते कृपया आम्हाला कमेंट करून त्या ठिकाणी कळवा, म्हणजे तुमच्यासोबत तो सुसंवाद साधता येईल. तर अडचण अशी आहे की शासन D.Ed. आणि B.Ed. धारक जे आहेत तर त्यांना आधी तुम्हाला डिग्री घ्यायला लावली, डिग्री घेतल्याच्या नंतर सांगितलं की एवढी पात्रता सफिशियंट नाही आहे, तुम्ही TET pass व्हा. मग त्यांनी TET pass झाली किंवा CTET, आणि मग तेही करून पुन्हा शासनाने सांगितलं की ही सुद्धा पात्रता कमीच आहे, मग तुम्ही टेट घ्या. तर अफरोज भाई, अफरोज आर्मी या ठिकाणी या नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे ते आपले भाऊ ग्रामपंचायतमध्ये कार्यरत आहेत. तुमचा पगार 2 महिन्याचा व्हायचा बाकी आहे. आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये आमानी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणचे मित्र आपल्याला काल सांगितलं होतं, तर त्यांचा ऑक्टोबर महिन्याचा पगार झालेला आहे. फक्त त्यांचा नोव्हेंबर महिन्याचा बाकी आहे, तर तो 4 ते 8 दिवसामध्ये होणार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर वाशिम जिल्ह्यामधल्या ग्रामपंचायतींचा पगार झालेला आहे. तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये एक चौकशी करा आणि दुसरं तुमच्या प्रोफाईलवरती चेक करा, म्हणजे तुम्हाला पगारचं नेमकं स्टेटस काय आहे ते तुम्हाला कळेल. ठीक आहे अफरोज भाई. तर मित्र हो, आपण बोलत होतो D.Ed B.Ed संदर्भामध्ये. तर त्यांनी सांगितलं की ह्या दोन्ही ज्या प्रक्रिया आहेत त्या इनकम्प्लीट आहेत. मग सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे विद्यार्थी कार्यरत आहेत त्यांच्याकडे आहे D.Ed आहे, B.Ed आहे. माझा सर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा पगार नाही झाला. अफरोजभाई नक्की होईल, होईल, होईल. ऑक्टोबरचा व्हायला पाहिजे होता तुमचा पगार, ऑक्टोबरचा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे पगार झाले, पण आम्हाला जशी माहिती मिळाली तशी धाराशिव जिल्ह्यामध्ये पगार झालेला आहे मित्र. ठीक आहे, त्याबद्दल आम्हाला सांगा तुम्ही, म्हणजे आपल्याला कळवता येईल. तर मित्र, 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा नियुक्ती देण्यासंदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबच काहीतरी करू शकतील, कारण की ज्यावेळेस 5,500 कोटी रुपयांचा निधी आपल्याला आवश्यक होता त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी अर्थ खात्याचे जे मंत्री होते, आपल्याला माहिती आहे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. नाही सर, माझ्या मित्राचा पण नाही झाला. अच्छा ठीक आहे ना. आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायत दोन्ही राहिलेले आहेत, परंतु धाराशिवमध्ये इतर आस्थापनेमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पगार झालेला आहे असं आम्हाला माहिती पडलेलं आहे. धाराशिवमध्ये जे विविध आस्थापना आहेत ना, मी तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायत असेल, पोलीस स्टेशन असेल, आरोग्य विभाग असेल, जिल्हा परिषद शाळा असतील, काही निमसरकारी कार्यालय आहेत, काही महाविद्यालय आहेत, काही तंत्रविद्या निकेतन महाविद्यालय आहेत, ठीक आहे, जे सिनियर कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेजेस आहेत आणि काही खाजगी संस्था आहेत, अशा ठिकाणी कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचे विद्यावेतन जमा झालेले आहेत अफरोजभाई. तर तुमचाही पगार लवकर जमा होईल अशी अपेक्षा करूया. त्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. तर 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा नियुक्ती मिळाली पाहिजे आपल्याला. तर त्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांचं शिष्टमंडळ एक, आपल्या विद्यार्थ्यांचं शिष्टमंडळ एक भेट घेणार आहे आणि त्यांना आपल्याला परमनंट करण्यासंदर्भामध्ये विनंती करणार आहे. आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की परमनंट करणं तांत्रिकदृष्ट्या खूप कठीण आहे, प्रशासकीयदृष्ट्यासुद्धा ते फार कठीण आहे. आणि म्हणून आपण देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे विनंती करणार आहोत की ठीक आहे, परमनंट होणं सध्या शक्य नसेल, परंतु आमचा कालावधी वाढवून द्या. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. त्या ठिकाणी हा जो 6 महिन्याचा कालावधी आहे तो पुन्हा एकदा 6 महिने वाढवून द्या. सर, मी धाराशिव ग्रामपंचायत समितीमध्ये गेलो होतो, ते म्हणे की पगार पागल झाला, काय नाही पागल झाला, अजून कोणाचा पगार अजून कोणाचा झाला नाही, होईल असे बोलले अधिकारी. मी तुम्हाला सांगतो, अधिकाऱ्यांचं सध्या असं आहे, आमचा एक मित्र आहे, तो 3 महिन्यापूर्वी रुजू झाला, त्यांना 3 महिन्यापासून एकच सांगितलं जात आहे. हा बरोबर आलं माझ्या लक्षामध्ये ते. तर त्यांना 3 महिन्यापासून एकच सांगून राहिले, 8 दिवसांनी पगार होते, 8 दिवसांनी पगार होते. आता माझ्या मित्रांनी काय केलं की 8-8 दिवसामध्ये पैसे परत करतो असं करत करत 8 मित्रांकडून पैसे घेतले उसने. आता त्यांचे 8 दिवस अजून संपूच नाही राहिले. त्यामुळं अधिकाऱ्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही तुमची प्रोफाईल एकदा चेक करून घ्या. mahaswayam.gov.in या संकेतस्थळाला भेट देऊन त्या ठिकाणी प्रोफाईलवरती स्टेटस अपडेट करा. आणि तुम्हाला सांगतो, 5500 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी झालेली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये आचारसंहिता असल्याकारणामुळे ह्या निधीचं वितरण योग्य पद्धतीनं कदाचित झालेलं नसेल, परंतु ते आता आचारसंहिता संपलेली आहे आणि त्या ठिकाणी आता चांगलं बहुमताचं सरकार आहे, त्यामुळं अधिकाऱ्यांनासुद्धा तातडीनं कामं करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर यानंतरच्या काळामध्ये तुमची पगार व्यवस्थित होईल, वेळेवर होईल अशी एक अपेक्षा आहे. तर 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा नियुक्ती संदर्भामध्ये त्या ठिकाणी शासनाला आपण पत्रक देणार आहोत आणि निश्चित यावरती काही ना काही चांगली माहिती आपल्याला मिळेल, जेणेकरून विद्यार्थ्यांचा त्यामध्ये फायदा होईल. आता आज संध्याकाळी मी थोडं बाहेर जाणार असल्या कारणामुळं मी लाईव्ह करू शकणार नाही, परंतु काल मी सायंकाळी जवळपास 2 तास 31 मिनिटांचं लाईव्ह केलं आणि त्याच्यामध्ये साधारणतः माझ्यासोबत 300 विद्यार्थी लाईव्ह जुळलेले होते आणि 150 कमेंट त्याच्यावरती होत्या. म्हणजे सरजी अशी विनंती करा निवेदनामध्ये की हा कालावधी दर 6 महिन्याला वाढवावा असं आम्हाला वाटतं. शिवदास स्वामी भाऊ, मी तुम्हाला सांगतो, आपली अशी इच्छा आहे, मागणी आहे शासनाकडे की हा कालावधी 6 महिन्याला न वाढवता एकदा आम्हाला परमनंटली रुजू करा. म्हणजे ज्या ठिकाणी आपण समजा जिल्हा परिषदला काम करतोय, शासनानेच आपल्याला पत्रक द्यायचं. समजा गणेश नावाचा विद्यार्थी की गणेश नावाच्या विद्यार्थ्याने 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि जोपर्यंत गणेशला कायमस्वरूपी दुसऱ्या ठिकाणी नोकरी लागत नाही तोपर्यंत गणेशला या जिल्हा परिषदेच्या आस्थापनामध्ये, ग्रामपंचायतमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये सतत कार्यरत ठेवावं. म्हणजे प्रत्येक 6 महिन्याला आपल्याला बॉन्ड रिन्यू करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता पडणार नाही. आणि राज्य शासनाने त्या GRमध्ये सांगितलेलं आहे, त्यांचं टार्गेट आहे की साधारणतः 10 लाख विद्यार्थ्यांना, बरोबर की नाही शिवदास भाऊ? धन्यवाद धन्यवाद. तर त्यांना ते 10 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे. तर त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर युवक इतक्या कमी पगारावर काम करत असतील तर ते शासनाचा सुद्धा फायदा आहे त्यामध्ये, कारण की अशा अंगणवाडी सेविकांचा पगार 13,000 रुपये आहे. मी काल 2.5 तास लाईव्ह केलं, त्याच्यामध्ये 176 कमेंट होत्या आणि त्या विद्यार्थ्यांचं सर्वांचं म्हणणं होतं सर की ठीक आहे, आम्हाला परमनंट तुम्हाला करणं शक्य नाही ना सध्या सरकारला, पण आमचा कालावधी वाढवून द्या. ज्या अर्थी आम्ही 6,000 रुपयावरती पगार काम करत आहोत त्या अर्थी त्या पैशांची आवश्यकता किती असेल याचा विचार शासनाने करायला पाहिजे. ग्रॅज्युएशन झालेला मुलगा 10,000 रुपयामध्ये काहीच होत नाही सध्याच्या काळामध्ये, पण तरीसुद्धा ते जर काम करत असतील तर त्यामागची गरज शासनाने लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांना त्याचा कालावधी वाढवून देणं आवश्यक आहे. माझा एक मित्र, मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं, 12वी पास झालेला, त्याला पती म्हणजे तो त्याला पत्नी आहे, 2 मुलं आहेत आणि आई वडील आहेत.
इतक्या लोकांचं सांभाळ त्याला करायचं आहे आणि त्याला फक्त विद्यावेतन मिळणार आहे 6,000 रुपये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 3 महिने झाले रुजू होऊन अजूनही त्याच्या खात्यामध्ये पगार झाला नाही, म्हणजे 6,000 मिळणार आहेत, ते सुद्धा वेळेवर मिळत नाही आहेत. अशी जर परिस्थिती असेल तर नेमकं करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आपण शासनाला या ठिकाणी खूप प्रांजळपणानं संविधानिक मार्गानं आपली या मागण्या ज्या आहेत आणि आपल्या ज्या समस्या आहेत तर त्या व्यवस्थितपणे पटवून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मला असं वाटतं की महाराष्ट्रामधील तमाम जे युवक आहेत त्यांनी खूप सकारात्मक पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. शासनाला सुद्धा अनेक अडचणी आहेत, त्यांना बेरोजगारी दूरच करायची आहे. ठीक आहे, कुठल्याच शासनाला वाटत नसतं की आपण राज्य करत असताना, आपण सरकारमध्ये असताना बेरोजगारी वाढावी आणि युवकांचा रोष कुठल्याही सरकारला पटणारा नसतो किंवा तो त्यांना परवडणारा नसतो. त्यामुळं मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की आपण जर योग्यरित्या शासनापर्यंत समन्वय साधून जर प्रयत्न केले तर निश्चितपणे आपल्या प्रयत्नांना यश मिळेल. आता आम्ही काय ठरवलेलं आहे, सर या अधिवेशनात याबद्दल काही तर निर्णय व्हावा यासाठी प्रयत्न करता येईल का, तुम्ही मार्गदर्शन करा. शिवदास भाऊ, आपण काय ठरवलेलं आहे की आता ज्या वेळेस मुख्यमंत्री साहेबांचा शपथविधी झालेला आहे, आतापर्यंत मुख्यमंत्री कोण होईल या संदर्भामध्ये थोडाशी शंका होती, परंतु आता ती शंका नाही आहे. त्यामुळं निश्चितपणानं त्या ठिकाणी <clears throat> आपण देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री म्हणजे अजितदादा पवार आणि एकनाथ भाऊ शिंदे या दोघांना सुद्धा शिष्टमंडळ आपल्या विद्यार्थ्यांचं भेटणार आहे. वाशिममधून मानोरा, मंगरुळपीर, मालेगाव, त्या ठिकाणी वाशिम आणि रिसोड या सहाही तालुक्यांमधनं विद्यार्थ्यांनी एक बॉडी तयार केलेली आहे आणि जिल्ह्याच्या भेटीवरती जेव्हा पालकमंत्री येतील, विविध खात्यांचे मंत्री येतील, आमदार येतील आणि खासदार, ह्या सर्वांकडे एक वेळेस मागणी करणार आहेत. आणि त्यासोबतच जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि महास्वयंचं जे पोर्टलचं कार्यालय आहे त्याही ठिकाणी एकाच वेळेला सर्वांनी, म्हणजे जेणेकरून आपण काय होईल, समजा आज एकाला निवेदन दिलं, उद्या परवाला निवेदन दिलं तर त्याची तीव्रता राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण BJP आली पगार होईल असं मला वाटतंय. नक्की होईल, नक्की होईल, पगार होईल. हे बघा, आपल्या निधीची जी तरतूद आहे ती आधीच करण्यात आलेली होती 5,500 कोटी रुपयांची, ठीक आहे. पण अडचण अशी नेमकं कशी झाली अप्रोज भाऊ की निधी झालेला असताना मध्यंतरीच्या काळामध्ये एकाच वेळेला खूप त्या ठिकाणी योजना सुरू होत्या. तुम्हाला माहिती असेल, लाडकी बहीण योजना त्यावेळेला सुरू झालेली होती, लाडका भाऊ योजना, त्यानंतर विविध समाजांना न्याय देण्यासाठी विविध महामंडळं निर्माण करण्यात आलेली होती, तर त्यांनासुद्धा निधी द्यायचा होता. इलेक्शन कमिशनला इलेक्शनची प्रक्रिया पार पाडण्यासाठी त्या ठिकाणी खर्चाची आवश्यकता होती.
आणि शेवटच्या काळामध्ये कुठल्याही सरकार असू द्या, त्यांचा एक हेतू असतो की लोकप्रिय घोषणा करायच्या, जेणेकरून सरकारमध्ये पुन्हा परत येता येईल. तर त्यामुळं या ठिकाणी सुद्धा हे तसं झालेलं आहे. परंतु फायदा असा आपल्याला आहे की ज्या लोकांनी ही योजना सुरू केली, उदाहरणार्थ फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, पवार साहेब असतील किंवा मंगलप्रभात साहेब लोढा आपल्या खात्याचे मंत्री, तर हे सर्वजण पुन्हा एकदा वापस आलेले आहेत, बरोबर की नाही? तर आपल्याला सोयी म्हणजे सोयीस्कर असं असणार आहे की ह्या लोकांनी आपल्या समस्या जाणलेल्या आहेत आणि म्हणून त्यांनी योजना सुरू केली, त्याच्यासाठी निधी दिला. त्यांना माहिती आहे की ह्या योजनेची व्यापकता किती आहे, किती विद्यार्थी यामध्ये असणार आहेत आणि एकदा रुजू झाल्याच्या नंतर त्यांना सहजासहजी घरी पाठवणं हे सुद्धा कठीण असतं. आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी माझ्या मनामध्ये प्रचंड तशी सरकारकडून अपेक्षा आहे आणि माझ्यासारखीच इथे लाईव्ह असणाऱ्या आणि 1,10,000 विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ती भावना आहे की साहेब आम्हाला परमनंट एकदा करा, एकदा परमनंट करा आणि नसेल ना परमनंट होत तर आम्हाला एकदा बॉन्ड रिन्यू करून द्या. म्हणजे जोपर्यंत आम्ही आमच्या पायावरती कुठं आम्हाला नोकरी लागत नाही तोपर्यंत आम्हाला किमान इथून काढू नका, जेणेकरून आम्हाला मेसचं भाडं देता येईल, आम्हाला रूमचं भाडं देता येईल, आम्हाला घरी काही पैसे देता येईल. आम्हाला कुटुंब आहे, काही जणांचं लग्न झालेलं आहे, काही जणांचं तर एजबार होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला विद्यावेतन वेळेवरती द्या. फक्त विद्यावेतन जे 6,000 मिळत आहे, 8,000 आणि 10,000 हे खूप कमी आहे, त्याच्यामध्ये फक्त वाढ करा. म्हणजे 10,000चे 20,000 केले तरी चालतील आणि 6,000 खूप कमी होते, म्हणजे कमीत कमी 15,000 रुपये द्या. 15,000, 8,000, 18,000 आणि 20,000 असं तरी पगार असायला पाहिजे त्या ठिकाणी. 6,000 खूप कमी होतो. मी जेवढ्या विद्यार्थ्यांशी बोललो तेवढ्या सर्वांनी सांगितलं, सर 6,000 रुपयामध्ये काहीच होत नाही. श्रीमंत लोकांच्या घरच्या चहाचा खर्चसुद्धा 6,000 रुपये होतो 2 ते 3 दिवसाचा, आणि आपल्याला पूर्ण एक महिना काढायचा 6,000 रुपयेमध्ये. मला सांगा बरं, हे किती कठीण आहे. आणि विशेष म्हणजे आपण आणि ह्या योजनेमध्ये कार्यरत असलेले विद्यार्थी श्रीमंतांचे नाहीत, कोणी बुलेट घेऊन हिंडणारं नाही, कोणी पार्ट्या करणारं नाही, कोणी हवेत गोळीबार करत त्या ठिकाणी पैसे खर्च करणार यापैकी कोणी नाही आहे. सर्व मुलं शेतकऱ्यांची आहेत, कष्टकऱ्यांची आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत. त्यामुळेच आपण 6,000, 8,000 आणि 10,000 रुपयावर काम करून राहिलो ना मित्रांनो, सांगा मला, बरोबर की नाही? खूप खूप धन्यवाद सर इन्फॉर्मेशन देण्यासाठी, thank you. आणि आपण इतक्या कमी पगारावर जर काम करत असो तर आपल्या मनामध्ये एक इच्छा आहे की ठीक आहे, आता आपल्याला पगार कमी मिळत आहे, पण भविष्यामध्ये तुम्ही आमचा पगार वाढवा. आणि मित्र, हे शक्य आहे बरं का. मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो मी, तुम्हाला हमखास पटेल की आपल्याला परमनंट होण्याचे चान्सेस काय आहेत. पहिलं काय आहे माहिती आहे का, तुम्ही एकदा व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून अनेक विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचेल. मी बरोबर सांगत असेल तरच लाईक करा, नाहीतर त्या ठिकाणी लाईक करू नका, ही विनंती आहे तुम्हाला.
तर पहिला महत्त्वाचा मुद्दा काय मित्र माहिती आहे का, की आपले जे विद्यार्थी रुजू झालेले आहेत त्यांना असं वाटलं होतं सुरुवातीला की ज्या पद्धतीनं आशा सेविकांना सरकारने सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतला आणि नंतर आता त्यांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी केलेलं आहे, म्हणजे त्यांना काढण्यात येत नाही, सेवा म्हणजे रिटायरमेंटपर्यंत ते सुरूच राहतात. ठीक आहे, एक. दुसरं, विना अनुदानित शिक्षक, त्यांच्या तर 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून घेतलं होतं. किती रुपयाच्या बॉन्डवर? 500 रुपयांच्या बॉन्डवर लिहून घेतलं होतं की आम्ही तुम्हाला कधीच पगार मागणार नाही, अनुदान मागणार नाही. पण आता नंतर काय झालं, 2014च्या नंतर त्या ठिकाणी त्या संस्थांना, त्या शाळांना 20-20% टप्पावाढ मिळत आहे. पहिला टप्पावाढ मिळाला 2016मध्ये, दुसरा मिळाला 2020मध्ये, 22मध्ये आणि आता 24मध्ये या ठिकाणी पुन्हा टप्पावाढ मिळाला. म्हणजे ज्यांनी 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलं होतं की साहेब आम्ही आमच्या संस्थेचा खर्च करतो, ठीक आहे, तुम्ही आम्हाला 1 रुपयाचंही फंडिंग करू नका, शासनाला 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलं, ॲफिडेविट करून दिलं, त्या लोकांना आज तुम्हाला सांगतो मी 80-80 हजार रुपये पगार आहे. ठीक आहे, मग हे कसं शक्य झालं? तर ते संघटनेच्या माध्यमातून शक्य झालं. त्यांनी सातत्याने शासनाला पटवून दिलं की साहेब आता तुम्ही, आम्ही एवढे दिवस काम केलं हो बिना पगाराचं, बिना पगाराचं आपल्याला तरी 6,000 ते 10,000 रुपये पगार आहे, त्यांना पगारच नव्हता मित्रांनो. मग त्यांनी संघटनेच्या बळावरती त्या ठिकाणी स्वतःचा पगार खेचून आणला. माझी तुमच्या सर्वांना विनंती आहे की आपण संघटित जर झालो, आपण एकत्र जर आलो तर निश्चित आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला फायदा होईल. तर तुम्हाला काय वाटतं, आपण काय करायला पाहिजे हे आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्या काही फार अपेक्षा नाही आहेत. आपण असं नाही म्हणत आहे की शासनाला की तुम्ही आम्हाला 1 लाख रुपये, आम्हाला तुम्ही 1 लाख रुपये पगार द्या, कारण की आपण जे काम करतोय आपल्यासोबत एक दुसरा जण काम करत आहे, त्याला 1 लाख रुपये पगार आहे आणि तुम्हाला 6,000 रुपये पगार आहे. सांगा मला किती दुर्दैवी परिस्थिती आहे. काल एका मित्राने कमेंट करून असं सांगितलं की त्यांना 10,000 रुपये मिळत आहेत आणि त्यांच्या ज्या ठिकाणी ते राहतात त्या ठिकाणाहून 35 किलोमीटर जावं लागते, 35 किलोमीटर यावं लागते, म्हणजे 70 किलोमीटर. जे ऑनलाईन आहेत ते त्यांनी मला सांगा, मी जर चुकीचं बोलत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करू नका, पण जर बरोबर असेल तर हा व्हिडिओ जर दुसऱ्या आपल्या मित्रांपर्यंत पोहोचला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर एकदा लाईक करा, ठीक आहे. आणि मी जर चुकीचं बोलत असेल तर लाईक करू नका, व्हिडिओ बघू नका आणि त्या चॅनलला सबस्क्राईब पण करू नका. तर त्याला येण्या जाण्याचा दररोज 70 किलोमीटर जावं लागते, या लागते, म्हणजे 100 रुपयाचंच पेट्रोल पकडा आपण.
3,000 रुपये गेले. मग 6 आणि एखाद्या वेळेस नाश्ता वगैरे करतो म्हटलं तर 1000 रुपये पुन्हा गेले. म्हणजे 12वी पास असलेल्या विद्यार्थ्याला 6,000 रुपये भेटून राहिले आणि या गड्याला 10,000 मिळून असून सुद्धा 6,000 मिळाल्यासारखे आहेत. बरोबर की नाही? म्हणजे फरकच नाही राहिला काही. आणि काय तर मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, मी ग्रॅज्युएशन केलं, मी B.Ed केलं आणि पगार किती हाती भेटून राहिला? 10,000. त्याच्यातले खर्चात गेले 2-4 हजार, हाती पडून राहिले 6,000. 6,000त काय होते? किराणा आणायला गेलो तर ते त्या ठिकाणी बिल त्या ठिकाणी जास्त होऊन जातं त्या पैशाचं. तर ही आपल्याला मान्य करावी लागेल, परंतु ही परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये तोडगा काढण्याची खूप आवश्यकता आहे. आपल्या विद्यार्थ्यांना न्याय भेटला गेला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी, तुमच्या न्याय हक्कासाठी आपण सातत्याने लढत आहोत. मी काल ज्यावेळेस 2.5 तासांचं लाईव्ह केलं, साधारणतः 8 वेळा तर पाणीच पिलं मी, 8 ग्लास पाणी पिलं, कारण की 2.5 तास बोलणं सोपं नसतं. कारण की मुलं कंटिन्युअस कमेंट करत होते व विचारत होते. तर तो एक महत्त्वाचा फॅक्टर मला त्या ठिकाणी जाणवला आणि म्हणून मी या ठिकाणी ऑनलाईन असलेल्या माझ्या सगळ्या तमाम मित्रांना विनंती करेल की आपण आपल्या जर न्याय हक्कासाठी सातत्यानं शासनाला पटवून देत राहिलो की आपल्याला का आवश्यकता आहे या नोकरीची, तर मला असं वाटतं की त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला न्याय मिळेल, आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि आपली अपेक्षा खूप जास्त नाही आहे, आपली एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला 6,000 रुपयाचे फक्त किमान 15,000 रुपये करा आणि ज्यांना 10,000 रुपये मिळते त्यांना किमान 20,000 रुपये करा. म्हणजे किमान समाजाला सांगता येईल एवढा पगार तर मिळेल. कोण्या तोंडानं सांगायचं 6,000 रुपये? शेतामध्ये काम करणारा मजूर सकाळी शेतामध्ये जातो, 5 वाजता घरी येतो, त्याला 400 रुपये रोज आहे. म्हणजे सर तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कुठं राहता? सर मी वाशिमला राहतो, महेश देवळे माझं नाव आहे. काय सांगतो मी की शेतमजुराला सकाळी गेला तो 9 वाजता, 5 वाजता घरी येते, ते 500-600 रुपये रोज पाडते. गवंडी काम करणारा असला तर त्यालासुद्धा 500 रुपये रोज आहे. आणि आपल्याला 11 महिन्याची ऑर्डर द्यावी, वेतनवाढ करावी आणि 11 महिन्यानंतर थोड्या दिवसांनी परत नियुक्ती द्या, हे माझे मत आहे. व्हायपर गेमिंग अँड मूवीज या यूट्यूब चॅनलवरनं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अतिशय बरोबर मागणी आहे भाऊ तुमची. मी तर म्हणतो 11 एकदा काय एकदाच आम्हाला म्हणजे ते नियुक्ती द्या आणि त्यांना सांगा की जोपर्यंत आपण पुन्हा या दुसऱ्या ठिकाणी लागत नाही ना तोपर्यंत यांना कायम तिथंच काम करू द्या. आणि ज्या दिवशी आपल्याला परमनंट जॉब लागली तर त्या दिवशी आपण ही जॉब सोडून द्यायची आणि दुसरीकडे चाललं जायचं. कारण की प्रत्येक 11 महिन्याला जर आपल्याला बॉन्ड रिन्यू करतो म्हटलं तर आपल्याला अधिकारी भविष्यामध्ये त्रास देणार नाही याची काय शाश्वती? समजा आपण 11 महिने काम केलं, ठीक आहे, आणि 11 महिन्यानंतर त्या अधिकाऱ्याला असं वाटलं, त्या आस्थापनेमधील लोकांना असं वाटलं की याला नाही घ्यायचं, दुसऱ्याला घ्यायचं, मग अडचण होऊ शकतो आपलं त्या ठिकाणी. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की त्या ठिकाणी आपण काय करायला पाहिजे, की शासनाला अशी विनंती करायची आपल्याला की तुम्ही आम्हाला एकदाच परमनंट करून टाका, मग बाकी पुढचं पुढे बघू. मित्र हो, काही तांत्रिक अडचणीमुळं मला या ठिकाणी हे लाईव्ह करणं सध्या शक्य होणार नाही, परंतु मी ज्यावेळेस काल संध्याकाळी लाईव्ह केलं, 2.5 तासांचं लाईव्ह केलं आणि विद्यार्थ्यांनी खूप प्रश्न विचारले, त्यामुळं मी आज पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला. मी जर चुकीचं बोललो असेल, या व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या जे नव्याने जॉईन झालेले आहेत, त्याच्यामध्ये जर काही चुकीचं असेल तर कृपया ते आमच्या व्हिडिओला लाईक करू नका आणि सबस्क्राईब करू नका. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी मागचे 4 दिवस झाले हे व्हिडिओ टाकत आहे, तर मी पुन्हा सांगतो की बाबा नो, आम्ही जर खोटं बोलत असेल किंवा चुकीचं सांगत असेल तर लाईक करू नका. पण असं करत करत तसंही म्हटलं तर 600 सबस्क्रायबर 3च दिवसामध्ये झाले. तर तुम्ही आमच्यावर तो जो विश्वास टाकलेला आहे, मी त्याच्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. मला काही या यूट्यूब चॅनलवरून 50-50 लाख रुपये मिळू नाही राहिले की नाही बा मग हे काहीच्या काही सांगून राहिला आणि मग याला खूप पेमेंट मिळेल म्हणून हा लाईव्ह करते किंवा हा व्हिडिओ करते, अशातला काही प्रकार नाही. मी ज्या वेळेला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या माझ्या मित्रांशी बोललो तर त्यांची परिस्थिती मी बघून या ठिकाणी ठरवलं की या विषयावरती आपण सातत्याने बोलायला पाहिजे. आणि म्हणून वाशिम जिल्ह्यामध्ये जी संघटना तयार झालेली आहे, आम्ही त्यांचं एक शिष्टमंडळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी मुंबईला पाठवणार आहोत. ठीक आहे, आणि ते खूप सकारात्मक आहेत. मला माहिती आहे की 5500 कोटी रुपयांची निधी जी आपल्याला मिळाली होती ती फक्त त्यांच्याचमुळं मिळाली. तर त्या ठिकाणी हमखास आपल्याला न्याय मिळेल आणि निश्चितपणानं आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये तो जो आनंदाचा क्षण असतो की ज्याच्यामुळे आपल्याला नोकरी मिळाल्याच्या नंतर आपल्याला मिळते, तो निश्चितपणाने येईल अशी आशा बाळगतो. आम्हालासुद्धा कमेंट करून तुम्ही निश्चित सांगा की आपण नेमकं काय केलं पाहिजे. मी वारंवार या ठिकाणी व्हिडिओ या संदर्भामध्ये बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या काही शंका असतील तर त्या आम्हाला कमेंट करून कळवा, म्हणजे ज्यावरती पुढील वेळेला मला बोलता येईल. मी उद्या संध्याकाळी किंवा उद्या दुपारच्या वेळेला लाईव्ह करणार आहे, तर त्यावेळेससुद्धा तुम्ही या ठिकाणी बोलू शकता. खूप खूप धन्यवाद. सध्या मी थांबतोय.
अपनी लाडो बिटिया को।